नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेच्या तिसऱ्या आणि अखेरच्या टप्प्यातल्या 40 जागांसाठी आज मतदान होत आहे. 39 लाखांहून अधिक मतदार 415 उमेदवारांचं भवितव्य निश्चित करणार आहेत. राज्यात तिन्ही टप्प्यात झालेल्या निवडणुकीची मतमोजणी येत्या 8 तारखेला होणार आहे. मरणासन्न रुग्णांची जीवनाधार प्रणाली काढून घेण्यासंदर्भात मार्गदर्शन सूचनांचा आराखडा आरोग्य मंत्रालयानं तयार केला आहे. या मसुद्यावर नागरिकांची मतं मागवण्यात येत आहेत. जे रुग्ण उपचारांनी बरे होण्याची कोणतीही शक्यता नाही आणि नजीकच्या भविष्यात ज्यांचा मृत्यू अटळ आहे असे रुग्ण, तसंच ज्यांनी 72 तास उपचारांना प्रतिसाद दिलेला नाही अशा मेंदूला दुखापत झालेल्या रुग्णांचाही समावेश या यादीत केला आहे. डॉक्टरांनी यासंदर्भात अनेक बाबींचा विचार करून निर्णय घ्यावा असं यामध्ये नमूद आहे. या मसुद्यात वैद्यकीय, तात्विक आणि कायदेशीर अशा सर्व बाबींचा विचार असल्याचं मंत्रालयानं सांगितलं आहे. भारतीय पोलीस दलातल्या वर्ष 2023च्या तुकडीच्या परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांनी काल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची राष्ट्रपती भवनात भेट घेतली. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित असेल तरच आर्थिक आणि सामाजिक विकास शक्य आहे. नागरिकांच्या हक्कांचं संरक्षण केल्यानेच प्रगतीला अर्थ प्राप्त होतो, असं राष्ट्रपती यावेळी म्हणाल्या. क्रूझ भारत अभियानाद्वारे येत्या 5 वर्षात क्रूझवरून पर्यटन करणाऱ्यांची संख्या दुप्पट करण्याचं ध्येय असल्याची माहिती केंद्रीय नौकानयन मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी दिली. मुंबई इथं या अभियानाची काल सुरुवात केल्यानंतर ते बोलत होते. आजपासून ते 31 मार्च 2029 या कालावधीत 3 टप्प्यांमध्ये हे अभियान राबवलं जाणार आहे. झारखंडचे राज्यपाल संतोष कुमार गंगवार आणि केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी काल रांची इथून दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून देशभरातल्या 11,000 अंगणवाडी केंद्रांचं उद्घाटन केलं. त्याचबरोबर पोषण माह उपक्रमाचा देखील यावेळी समारोप झाला. ॲनिमिया आजाराबद्दल जागरुकता, पोषण भी पढाई भी तसंच तंत्रज्ञानावर आधारित उपक्रमांवर लक्ष केंद्रित करणं हा पोषण माहाचा उद्देश असल्याचं अन्नपूर्णा देवी यावेळी म्हणाल्या. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी काल गोंदिया इथं विविध क्षेत्रातल्या शिष्टमंडळांची भेट घेतली आणि त्यांची विविध विषयांवरील मतं जाणून घेतली. यामध्ये राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, क्रीडा, कला, सामाजिक, आदिवासी, कृषी, औद्योगिक आदी क्षेत्रातल्या प्रतिनिधींचा समावेश होता. आदिवासी क्षेत्रामध्ये उद्योग वाढवण्यासाठी राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ लाभार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त प्रमाणात पोहोचवला पाहिजे, यासाठी राज्यपालांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक काल मुंबईत समितीचे अध्यक्ष उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या अहवालात कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासंदर्भातले सोपे नियम सुचवण्यात आले असून पुराव्यांची संख्या 42 करण्यात आली आहे. मराठा समाजातल्या नागरिकांना यापैकी कुठल्याही एका पुराव्याच्या आधारे आपली मराठा कुणबी नोंद मिळवण्याबाबत पडताळणी करणं शक्य असल्याचं पाटील यांनी सांगितलं.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं छत्रपती संभाजीनगर इथल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात जिल्हा आणि विधानसभास्तरीय मास्टर ट्रेनर तसंच नोडल अधिकाऱ्यांची एकदिवसीय प्रशिक्षण काल घेण्यात आलं. विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या हस्ते या प्रशिक्षण कार्यशाळेचं उद्घाटन झालं. निवडणूकविषयक कामकाज सांभाळणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांनी नियमानुसार काम करण्याची खबरदारी घ्यावी, अशी सूचना गावडे यांनी केली. नांदेड जिल्ह्यात नेरली ग्रामपंचायतीत दूषित पाण्यामुळे झालेल्या घटनेसंदर्भात जिल्हा परिषदेनं हलगर्जीपणाचा ठपका ठेवून ग्रामपंचायत अधिकारी RS Hatkar यांना निलंबित केलं आहे. हटकर हे नेरली इथं कार्यरत असताना त्यांनी ग्रामपंचायतीत पाणीपुरवठा निर्जंतुकीकरण करण्यासाठी TCL पावडरचा नियमितपणे वापर केल्याचे अभिलेखही आढळून आले नाही. तसंच नळ योजनेच्या पाण्याची टाकी वेळोवेळी स्वच्छ न केल्यामुळे त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत जळगाव जिल्ह्यातल्या 800 यात्रेकरूंची विशेष वातानुकूलित भारत गौरव पर्यटन रेल्वे अयोध्येकडे काल रवाना झाली. खासदार स्मिता वाघ यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन केल्यानंतर यात्रेकरूंचा रेल्वे बोगीत प्रवेश झाला. ही रेल्वे जळगाव, भुसावळ, खंडवा, इटारसी मार्गे अयोध्येकडे जाणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ इथं झालेल्या तिसऱ्या महाराष्ट्र राज्य मानांकन कॅरम स्पर्धेत पुरुष गटातून मुंबईच्या संजय मांडले यानं विजेतेपद पटकावलं. त्यानं ठाण्याच्या जाहिद अहमद फारुकी याचा अटीतटीच्या सामन्यात पराभव केला. तर महिला गटातून मुंबईच्या काजल कुमारी हिनं ठाण्याच्या मधुरा देवळे हिचा पराभव करत विजेतेपद पटकावलं. या स्पर्धेत पुरुष गटात 148 तर महिला गटातून 32 स्पर्धक सहभागी झाले होते. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र AIR Chhatrapati Sambhajinagar या YouTube चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता.